आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार होतं आणि यासंदर्भात बारा फेब्रुवारीला घोषणा होणार होती असा दावा शरद पवारांनी केला आहे. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात अनेक बैठका झाल्याचंही त्यांनी सांगितलंय. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व दावे फेटाळून लावलेत. तसेच माझे आणि अजित पवार यांचे इतके चांगले संबंध होते की त्यात ते सगळ्या गोष्टी शेअर करायचे. आदल्या दिवशी एक तास आम्ही गप्पा मारत बसलो होतो असा खुलासाही केला आहे. विलिनीकरणासाठी चर्चा करत होते तर ती कोणतीही चर्चा भाजपला न सांगता करतील का? चर्चा करत असतील तर त्यांनी भाजपला सांगितलं असतं. ते करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे. चर्चा करायची नाही करायची, विलिनीकरण करायचं या संदर्भात सर्वस्वी शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय आहे. फक्त त्यांनी कोणताही निर्णय घेण्याआधी आमच्याशी चर्चा करावी इतकी अपेक्षा असेल आणि ते करतात आणि पुढेही करतील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. मी त्यांना म्हटलंय की जर अजित पवार अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर एनडीए मधून बाहेर पडण्यासाठी करत होते का? ते काय सरकारमधून बाहेर पडणार होते का? सरकार ते स्थिर होतं. रोज काहीतरी गोंधळ निर्माण करायचा आणि मग आपली इकोसिस्टीम वापरून कन्फ्युजन इको करायचं, ही पद्धत चुकीची आहे. आम्हाला राजकारण करायचं नाही, अन्यथा मी अनेक गोष्टी सांगू शकतो असा इशाराही त्यांनी दिला आहे. मी सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. माझे आणि अजित पवार यांचे इतके चांगले संबंध होते की त्यात ते सगळ्या गोष्टी शेअर करायचे. आदल्या दिवशी एक तास आम्ही गप्पा मारत बसलो होतो असं ते म्हणाले. खालच्या स्तराचं राजकारण करणं योग्य नाही. त्यांच्या पक्षानं निर्णय घेतलाय. शरद पवार आणि अजित पवारांचा असा पक्ष आहे. अजित पवारांच्या पक्षानं आमचं नेतृत्व सुनेत्राताईंनी करावं, शपथविधी करावा असं ठरवलं. हा त्यांचा सर्वस्वी निर्णय आहे. आमचे साथीदार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. साथीदारांनी जो निर्णय घेतला त्यांच्या पाठीशी उभं राहणं आमची जबाबदारी आहे असं ते म्हणाले. शपथविधी घाईत झाला याचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस देईल. इंदिराजींची दुर्दैवी हत्या झाली तेव्हा अंत्यसंस्काराआधी राजीव गांधींना पंतप्रधान करण्याचा निर्णय घेतला होता. परिस्थितीनुसार निर्णय घेतला जात असतो. टीका करणारे हँडल्स पाहिल्यावर कोणत्या मानसिकतेतून होत आहे हे समजते असं त्यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या दुर्घटनेवरून उपस्थित होत असलेल्या संशयावर ते म्हणाले, डीजीसीएची चौकशी सुरू आहे. ब्लॅक बॉक्स समोर आलेला आहे. दोन्ही पायलट एकमेकांशी काय बोलले याबाबतची पूर्ण माहिती ब्लॅक बॉक्समध्ये स्टोअर असते, त्यामुळे त्याचा अभ्यास होणार आहे.